काय पाऊस उघडायचं नावच घ्याय ना भावा बहिणींनो. गाडीचा आवाज येतोय, नवरदेव आले वाटतं भिजत. लय राडा झाला राव भावा बहिणीनं तुमच्या दाजीचा. गाय गडबडीत कामाला जायची गडबड, त्या का भिजत भिजत आलं.
काय आणलं रे?
सामान आहे काय?
किराणा आहे किराणा.
बाजरी गव्हर्नर तिथं भेटून संध्या उद्या.
चप्पल तुटली हो.
कसं काय
पावसा पाण्याचं गडबडीत तसंच असतंय.
येऊ नाही का संध्या? ते सगळं काय गव्हर्नर त्याच्याकडे बाजरी घेतो.
हा.
दमानी या त्या ह्याच्यावर.
उद्या त्याला त्याला आज बायको गेली तिकडे.
असं का?
हा
ठेवा ठेवा इथं.
कवरा म्हणलं हे उघडायचं नाही आणि थांबायचं म्हणल्यावर मग म्हणलं आता काम का जायचं, दोन वाज आले हे.
हा, जायचं काय काम?
मग काय,
मग काय घरी राहायचं हा, काम धंदा सोडून
आता काय जायचं?
जातो.
त्याला पिशवी चिकून चिकून ओढला मग परत.
अरे अरे अरे
हम्म.
काय हे चिडचिडीचं पावसाचं तसंच असतं.
आठ
अरे नेमकं
तर आणला बघा बाजार, थर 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 उडत. राहू दे तिथंच ठेवा, मी काढते बराबर परत नंतर परत.
ते वरच फक्त शिताड, बाकीच काही नाही झालं त्याला.
नाही
टावेल कुठे? श्रीमध्ये तर ज्यादाच पाऊस लागलाय बरं का.
मग आज पाऊसच सांगितलाय ना, सत्तर टक्के सांगितलेला आहे.
ज्यादा पाऊस.
मग सत्तर टक्के पाऊस सांगितलेला आहे आज.
डबा ह्यो बांधलाय का?
हो बांधलाय.
आज सोमवार, त्याच्यामुळे पाऊस सोमवार.
हम्म या का लई झालं हो भाऊ बहिणीनो, काय करायचं. चिकूल उडला हो चिकूल. दुधाच्या पिशव्या किती आणल्या हो?
दोनच आणल्यात,
दोनच आणल्या वय.
तेवढंच पैसे उरलं होतं माझ्याकडे. म्हणलं बुधवार सुट्टी आणू मग होय. तू काय गडबड सारी मोका.
लई झाला हे, जरा जरा फटको द्यावं लागल, हे काढून ठेवावं लागल बाहेर हे करायला.
ती ही गाडी असली ना लय त्रास होतो असं सामान आणायला. ती दुसरी गाडी असली ना मग नाही त्रास होत. ती बराबर मध्ये सामान राहतं ना व्यवस्थित आणि ठेवता येतं खाली आणि ताण पडत नाही माणसाला.
हा
ह्या गाडीवर लय ताण पडतो त्याला, ह्याला माणूसच पाहिजे माग धरायला. बघा भिजत भिजत आलं तरी मी म्हणलं लय घाई गडबड करू नका एकतर पावसा पाण्याचं.
मग काय
होय
आहे पण तिकडं कामावाल्याचा फोन कोण आलता, फोन उचलला नाही माहिती गेला म्हणजे मग असं आहे.
मी केलता. हा
अहो इकडं पाऊस नाही आणि तिकडं मोकार पाऊस चाललाय श्रीगोंदा.
मग आज बाजार दिवस आहे, तालुक्याचा बाजार आहे ना आज.
अरे बरं झालं ना, पण ते पावसाच्या आधी बाजार झाला. नेमकं दुकानात आलो सामान घ्यायला, तिथं घेतलं सामान.
लिंब बी आणले ती, लिंब बी आणले ती ना, बरं झालं बाय. शाबूस तांदूळ बिया फराळात फराळात टाकून खायला. त्या गाडीत हवा नव्हती नाही तर तीच नेली असती त्यांनी.
नेली असती. कपडे बदलू का मग आता?
बदला बदला डबा आहे ना ती टिफिनचा डबा नाही का दोन ताळी पोरींचा, त्याच्यात डबा चार चपात्या भरल्या, ते चार चपात्या बस होते ना.
हा हा.
चटई आणती बाहेर, चटई टाकून आता ते सामान काढावं लागत.
वारं सुटलं आता.
अव कशाच वारं जरी सुटलं तरी येणार आहे ती परत. लाईट गे झटक मारते भाऊ बहिणीनं व्हायलाच. बाजार निवडून ठेवल्याशिवाय मार्गच नाही मला. लय झाला जरा. थोडासा राडा झालाय ते ह्याचा दुधाच्या पिशव्या ही आणायला लावल्या होत्या ना तुमच्या दाजींना आज मी दुधाच्या पिशव्या. आता हे त्या पिशव्या कॅरी बॅगा मला काढून टाकावं लागते. चार पाच आणायला लावल्या होत्या पण त्यांनी दोनच आणल्या, पैसे उरले नव्हतं वाटलं. किराणा भरपूर होता ना त्याच्यामुळे पैसेच उरले नाही.
वांगी आपल्या आवडतीची वांगी, एक नंबर वांगी आणल्यात दाजीने तुमच्या. अंकुरचं वांग दाखवते तुम्हाला तसं. अय्यो, काटा टोचला वांग्याचा, वांग्याचा काटा टोचला भाऊ बहिणींनो. केळ आहे इथं. काय शेंगदाणा तेल, खोबऱ्याचं तेल हे देते ठेवून. धुयाला टाकली आता पिशवी, लय वल्ल झालंय सर. ठेवते निवडून बाजार आता, बराच आणलाय बाजार. ठीक आहे. अरे देवा, कोथिंबीर, कोबी, आज तालुक्याचा बाजार. वांगी, बटाटी, टमाटी. पाणी झालंय पिशवी जरा फटकाय ठेवावं लागल. ही काय वांगी कशी येत, अंकुर, हिरवी मिरची. वाटाणा नव्हता काय वा? हा हाय हाय, म्हणलं वाटाणा आणला नाही काय नाही, आणलाय आणलाय. डबा कॅरी बॅग मध्ये तिथं पिशवी पशी बांधून ठेवलाय. हे वाघा घेवडा तुमच्या दाजीला लय आवडतो वाघा घेवडा, कालवण त्याच.
मुळे गावरान कोथमीर आणि ती नाद करायचा नाही. बघा आता तुमच्या दाजींनी आणलेला बाजार दाखवते तुम्हाला कस काय आणलाय. लिंबू फिंबू तिकडे गेली तो का टमाटे फिंबाटी पिशवी टाकली धुयाला म्या बाहेर आता ती. हो का दिसला कसा बाजार आहे. कोथंबीर गावरान कोथमीर कांद्याच्या ह्याच्यात टाकते ती बरं का, कांद्याच्या रोपात.
प्रश्न तीन होता ना माझा बाहेर.
मी नाही बघितला बरंच. हो का तिथं किराणा आहे, ते काय अजून <coughs> खोलला नाही मी. थोडं पाणी ही जायला असेल, भिजलं असेल म्हणलं नाही ही होईल जरा आहे का नाही, फटकन चटईवर टाकून ठेवते, ठेवलंय नीट करून ठेवते त्याला, म्हणजे कालवणाला होईल आपलं.
मी डबा नव्हता बांधाय बायको.
का
ते खाता येत नाही, ती दाखवत जात नाही खाली.
अव ती झाकण नका का राही ना, प त्या दुसरा चपात्याचा डबा आहे का त्यात घेऊन खायचं.
हा
चपात्या काढून ठेवायच्या कागदाव फिगदाव कशावर. दमाने जावा पावसा पाण्याचं. फटाकलंय बरं का आता थोडं.
तिकडे चालूच आहे ना पण.
हा इथं तिकडं चालू आहे, इथं फटाकलंय.